शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या प्लॉट नंबर 2 म्हणजे 2 नंबरच्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आहोत. जे आपण 15 जून 2024ला जी वांग्याची लागवड केला आहोत, ही 2 नंबरच्या प्लॉटमध्ये आज आपण आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर काही शेतकरी मित्रांचे प्रश्न आहेत की तुम्ही एवढं माल काढता, कोणते खतं वापरता, तुमच्या वांग्याला सातत्यानं फुलधारणा आहे, फळधारणा आहे आणि कंटिन्यूमध्ये वांगं तुमचं चालूच आहे. तर बऱ्याच शेतकऱ्याचे प्रश्न आहेत आणि वारंवार एक प्रश्न येऊ लागला की तुमचा नंबर द्या, नंबर द्या, फोन नंबर द्या. बऱ्याच कमेंट आहेत की नंबरच मागू लागलेत. तर आपला फोन नंबर देतो तुम्हाला, देण्याला काही हरकत नाही, पण व्हॉट्सअपचा नंबर देतो तुम्हाला. एवढ्या शेतकऱ्याचे फोन उचलणं मला काही शक्य नाही. तुमची जर काही समस्या असेल तर तुम्ही त्या व्हॉट्सअप नंबरवर सांगू शकता किंवा अडचण असली तर एखादी फोटो टाकू शकता. तर नंबर तुम्हाला मी खाली देतो. हो का, हे जी नंबर तुम्हाला खाली दिसाला ही आपला व्हॉट्सअप नंबर आहे. ह्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण कोणते खतं वापरत आहोत हे बऱ्याच शेतकऱ्याचा एक प्रश्न आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण वांगी लागवड केल्यानंतर सुरुवातीच्या काळात 2-3 ड्रेचिंग केल्या. त्या ड्रेचिंगमध्येच आपण लिक्विड खतं म्हणजे 19-19, 12-61, 13-40-13 हे दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण ड्रीपचे खतं द्यायलाच नाही यावर्षी, कारण पाऊस हे मागितल्यानेच होतं, सारखं वरून पडूच लागतं, त्याच्यामुळं ड्रीपचे खतं देणं झालं नाही. आणि आपण जे महिन्यातून एक बेसल डोस जमिनीवर शिपडून देतो त्याचे जबरदस्त रिझल्ट मिळू लागल्यात. त्याच्यापायी माझं एक असं वैयक्तिक मत आहे, कुणाला पटेल असं आणि न पटेल मला काही देणं घेणं नाही, पण ड्रीपचे खतं हे शेतकऱ्याला परवडना गेल्यात. कारण ड्रीपचे महागाचे खतं घालून बाजारामध्ये आपल्याला काय भाव मिळणार आहे हे माहीत नाही. खर्च कमी करणं हे आपल्या हातात आहे, पण जास्त खर्च करून त्या मालाला भाव मिळेल का नाही मिळेल हे आपल्या हातात नाही. म्हणून शेतकऱ्याने कमी खर्चात कसं शेती करता येईल ह्याच्याकडं लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही यावर्षी ड्रीपचे खतं वापरलेले नाहीत. सुरुवातीपासूनच दाणेदार खतावर आपण भर दिलेला आहे. महिन्यातून एक बेसल डोस जमिनीवर आपण शिपडून टाकलो, त्याच्यावरच आपलं काम भागलाले. आणि पाऊस मागितल्यासारखं पडलाले, त्याच्यामुळं जमिनीवरचे खतंसुद्धा विगरून चालल्यात, झाडाला लवकर लागू होऊ लागल्यात आणि त्याचे जबरदस्त रिझल्ट मिळू लागल्यात.
तर शेतकरी मित्रांनो, एक 25 किलोची बॅग जर आणलो ड्रीपच्या खताची, तर इकडं चार पोते दाणेदार येऊ लागल्यात 50-50 किलोचे आणि ह्याचे जबरदस्त रिझल्ट आहेत. तर शेतकरी मित्रांनो, होता होईल तेवढं दाणेदार खताचा वापर करा. ड्रीपचे खतं हे पिकासाठी नाश्ता दिल्यावानी आहे. पोटभर जेवण झाल्याशिवाय माणूस आणि झाडसुद्धा समाधान राहत नाही. तसं दाणेदार खताचा वापर करा. अशाच पद्धतीने आपण यावर्षी दाणेदार खतावरच जास्त करून भर दिलेला आहे. आणि एखाद्या वेळेस आता कॅल्शियम बोरान द्यायचं आपल्याला फुलधारणा, फुलकळी जास्त करण्यासाठी. तर हे आपण कॅल्शियम बोरान, मॅग्नेशियम सल्फेट हे असं आपण एखादी वेळेस देऊ शकतो, त्याला काही अडचण नाही. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.